मागण्या घेऊन नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करत आहात. काय मागण्या आहेत, काय सांगाल?
मी उत्तम रामजी गायकवाड, अध्यक्ष, अन्याय प्रतिकार परिषद, नांदेड. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जुलै महिना, ऑगस्ट महिना, सप्टेंबर महिना या तिन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या शेतावर रात्रंदिवस राबणारा शेतमजूर हा त्या शेतकऱ्यासारखाच आज अतोनात कष्टात पडलेला आहे. अन्न धान्य त्यांच्यापासलं संपलेलं आहे. त्यांच्या हाताला काम नसल्यामुळं त्यांना दाम मिळत नाही आणि त्यामुळं त्यांच्या लेकरांच्या शिक्षणावर परिणाम झालेला आहे, त्यांच्या खाण्यापिण्यावर परिणाम झालेला आहे, आरोग्यावर परिणाम झालेला आहे. आणि अशा अवस्थेत सापडलेल्या आमच्या भूमिहीन शेतमजुरांना येत्या दिवाळीच्या आत 25,000 रुपये शासनाने सानुग्रह अनुदान म्हणून त्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा करावेत. त्यांचा तात्काळ सर्वे करावा, त्यांची माहिती घ्यावी. आणि या ठिकाणी जोपर्यंत स्वतः कलेक्टर साहेब येणार नाहीत, जोपर्यंत उपजिल्हाधिकारी येणार नाहीत, जोपर्यंत संपूर्ण तालुक्याचे तालुका तहसीलदार येणार नाहीत, तोपर्यंत ह्या महिला येथून उठणार नाहीत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये भूमिहीन शेतमजूर हा आता मेटाकुटीला आलेला आहे आणि अशा या मेटाकुटीला आलेल्या भूमिहीन शेतमजुराला सानुग्रह अनुदान शासनानं देऊन त्यांना सहकार्य करावे अशी माझी अपेक्षा आहे.